गडहिंग्लज पोलिसांनी गेल्या दहा ते वीस दिवसामध्ये शहरात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या वाहनांच्यावर धडक कारवाई करून सर्व गाड्यांचे सायलेन्सर जाग्यावरच जप्त केले होते. तसेच वाहनधारकांच्यावर दंडात्मक कारवाई केली होती. आज सायंकाळी दसरा चौकात हे जप्त केलेले सर्व सायलेन्सर एकत्रितरित्या पोलिसांनी रस्त्यावर आणून एका ओळीने मांडले व सर्व सायलेन्सर पोलिसांनी रस्त्यावर मांडताच नागरिकांनी तिथे कुतूहलापोटी एकच मोठी गर्दी केली आणि सर्वांसमक्ष या कर्णकर्कश आवाज करणाऱ्या, शांतता भंग करणाऱ्या सायलेन्सरवर पोलिसांनी रोड रो रोलर चालवून ते नष्ट केले. ही कारवाई डीवायएसपी रामदास इंगवले व परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक हर्षवर्धन भेजे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज.